आता हे मी काढून घेतलं आता हे लसण. आता आम्हाला मदत करू लागायला लागणार आता आम्हाला. एक जण कणिक भिजवा लागन, एक जण हे कर, एक जण ते कर, असं तसं आता हात भार लावायला लागणार आता आम्हाला सुमित्राले, कारण आता उपाय नाही. आता वेळ कमी झाला ना, आता अंधार पडते मग आणि कवा लाईन जाईन सांगता येत नाही. आज हवा नव्हता, लाईन गिन नाही गेली पण सांगता येत नाही, जाते लाईन तसं काही नाही. आता भावा बहिणीनो, सुमित्रा कपडे बदलवते, लई वेळ लागते म्हटलं स्वयंपाकाले. कणिक तरी भिजवा म्हणलं कणिक, आता भिजवतो आता कणिक. सुमित्राले होते आधार, परत जात नाही. भिजवतो आता कणिक. आता चालू आहे आता भावा बहिणीनं, सुमित्रा येईपर्यंत करून टाकतो आता हे कणिक टिंबून घेतो आता, तोपर्यंत मग येते मग सुमित्रा. मग चालू होते डायरेक्ट पोळ्या करणं. मग चटणी बनवते का भाजी बनवते का का बनवते का सुमित्राला माहीत आता. बस काची भाजी बनवायची होतं ते आता सुमित्राला माहीत आता. सुमित्राच्या हिशोबानं जी वाटते सोय.
बाबा कधी भिजवत आहे तुम्ही?
हा हा
असं नका भिजवू, नाही तर बनणारच नाही पोळ्या.
तुला वेळ लागेल म्हणलं, तुला वेळ लागेल म्हणलं.
आसट झाली का नाही?
थोडी असे झाली, थोडंसं घ्यायला ते कणिक जा, हे काढून ठेवलं, हे टाक बरं, हे टाक टाक थोडंसं काढून ठेवलं हे. हे कायसाठी काही गोष्टी गोष्टी मी जास्त जास्त पीठ पडलं, गोष्टी गोष्टी मी जास्त पीठ पडलं, थोडं पाणी पडलं जास्त.
म्हणजे जास्त नका तर भावा बहिणींना समजत आता कधी भिजवत आहे.
वेळ लागेल तुला आता, कवा होईल म्हणलं तुला, लई वेळ लागते मला तुला आता.
हो आता
असं आहे ते भानगड.
थोड्या वेळानं अंधारच पडत होता आता, बरं झालं.
हा
मग आम्ही म्हणलं अंधार पडते ना, मामाजी म्हणे नका जाऊ म्हणे, हे
मग आणि वाट पाहू पाहू परेशान, कवा यायचं का मला आंध्रा पडल्या बाबा म्हणलं.
नका जाऊ म्हणे अंधार.
हा
तर मग आम्ही म्हणलं अंधार पडते म्हणलं, येतच राहिलं तर म्हणलं जा लागते म्हणलं आता घरी, घरचे लोक वाट पाहत असेल म्हणलं आमची, मग आली नाही आली नाही म्हणत असेल म्हणलं.
हो हो ना. मग मी म्हणलं होतं आता बापूले, आता जातो म्हणलं रस्त्यात, हा जातो म्हणलं होतं बापूले मी
तर मग मामाजी बरं जावा म्हणे, पण इंजाय होत आहे म्हणे.
ते आणण्यासाठी जातो म्हणलं होतं पावसात सारा.
मग आता म्हणलं इंजा हो का काही हो म्हणलं, जातो म्हणलं आता आम्ही. मला आत्ताच आता भावा बहिणीनं आता आता चहा पितो भावा बहिणीनं.
हम्म. हो हो थोडासा चहा मी करतो.
तू पिता का?
हम्म.
तू बापू तू नाही पित ना?
मी करतो चहा.
ते तर दूध आहे, थोडसा दूध टाकून पितो
ते दूध नाही टाकत मी.
हा
मी मी पितो.
हो का? तुझे मानतो काय मग शेवट आम्ही ते
दूध डोललं थोडस निघलं.
जमलं, कणिक बनली का मस्त, कणिक मस्त बनली काय,
पहिलं आम्ही देतो, मग तुम्ही हे टाकून देता.
कणिक मस्त बनली कणिक. आता हे टिकलं काढतो.
आता भावा बहिणी म्हणजे पोळ्या घेऊन जमते, पण म्हणजे जास्त मी स्वयंपाक करत नाही.
आता वल्ल होऊन आलं तुमचा.
जमते पोळ्या पण पोळ्या तसं काही नाही, म्हणजे भात जमते, भाजी जमते. पण आता बसल्यावर सुमित्रा खाली आता करते आता सुमित्रा आता, कारण तर आपल्या पोळ्या वाकड्या हेकड्या होते, जास्त आपल्या सवय पोळ्या बनवायची. पहिले बनवू लहानपणच्या घरी असताना. हो मग आता चहा मस्त पैकी का
हो, आता थंडी व्हायला लागत आहे.
गेली लाईन
लाईट गेली, चहा मांडला.
कोंबड्यांना पा. आता कसा मित्रांनो, आमच्या गावाकडली लाईन पाणी गेल्यावर लाईन जाते. <laughs> पाणी असताना कधी कधी जात नाही, कधी कधी पाणी याच्या पहिलेच जाते आणि कधी कधी पाणी किती पळा मग लाईन जात नाही आणि नंतर मग पाणी गेल्यावर लाईन जाते. आता पहा पाणी गेला लाईनही गेली. पहा आता गोष्ट अशी आता आमच्याकडे लाईन जायते. पहा आता तुमच्याकडं कशी आहे आता सांगा तुम्ही आता कमेंटमध्ये. आता मी कणिक सुमित्राला टिंबून दिली. सुमित्रा आता चहा करताय. चहा झाल्यावर सुमित्रा आता पोळ्या बनवते. मग भाजी का बनवायची ते सुमित्रा बनवते. भाजी का बनवते हो
आता कायची तरी भाजी बनवतो, आलूची चटणी वटणी काहीतरी करा लागन आता.
आता का बनवते का? हा हा
इंगाई खूप असं भाव बहिणीनं अशा लप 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 करे.
भयानक.
आता एकट्या व्हायची कशी हिंमत होत नव्हती याची, पण आता चार पाच जणी होता तर काही नाही वाटलं.
हम्म.
चार पाच जणी होता, एक माणूस होता सोबत.
आता भावा बहिणीनं मी कणिक भिजवलीस. आता सुमित्रा आता लागली आलू कापाले. का बनवते का आता का बनवते बाबा?
आता चटणी वाणी करतो, भाजी राव का चटणी राव, आता चटणीच बनवतो थोडीशी.
बनव जे होईन ते. चटणी बनवते का?
हो,
बनव चटणी आणि पोळ्या. हे बटाट्याची चटणी आणि पोळ्या बनवते आता सुमित्रा. बघा भाऊ बहिणीनं, हे आलूची चटणी बनवली आणि पोळ्या बनवल्या. जेवतो आता. चला आता बनवणं बाबू आता जेवते आता. चल बाबू आता आता आली लाईन.
हो आता.
चटणी वाणीच केली, जास्त काही रस्सा नाही केला, थोडीशीच केला.
आतापर्यंत लाईन नव्हती बाबूले काय, आतापर्यंत लाईन नव्हती बाबूले फोन पकड म्हणलं होतं तर आली लाईन, फक्त पंखा लागला.
हे अशीच केली
मग आता बाबू आता जेवते आता. मी आता त्याला चाललो आता सुरुवात. मी जेवता, सुमित्रा करताय स्वयंपाक. मस्त बनली चटणी. या तुम्ही सुद्धा जेवण करायला.
चटणी वाणीच थोडी थोडी. हो, चटणी आता काय भाज्या करत राहते. भाजीले काहीच नाही तर एक आलू कापला.